Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. तालुका अध्यक्ष विना चाललाय भाजपाचा कारभार. जत प्रतिनिधी. केंद्रात व राज्यात भाजपचे शासन असून नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळाले आणि त्यामुळेच भाजपच्या वातावरणात आनंदाचे वातावरण दिसून आले. मात्र जत तालुक्यात सर्वत्र सर्व काही अलबेल आहे. गेल्या काही महिन्यापासून भाजपचे तालुका अध्यक्ष विना भाजपचा कारभार सुरू आहे. काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्यामुळे त्यांची हकालपट्टी करण्यात आली. तेव्हापासून हे पद रिक्त आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ही भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. मात्र तालुका अध्यक्ष विना कारभार सुरू असून व नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत हातात घड्याळ बांधला. जिल्हाध्यक्षपद व जत तालुका भाजप अध्यक्ष रिक्त असल्यामुळे येणाऱ्या काळात पक्षाचे जे कार्यक्रम असतील राबवणार कोण असा प्रश्न पडला आहे. लवकरात लवकर जत तालुका भाजप अध्यक्ष पद निवडावे अशी मागणी आता भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोर धरून लागली.